हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमः नमः. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितरो प्रचोदयात्. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज अमावस्या आहे. शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम संवत्सर उत्तरायण वसंत माघ मास कृष्ण पक्ष अमावस्या तिथी गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून छप्पन मिनिटांपासून ते उद्या पहाटे सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत अमावस्या आहे. तेव्हा आपल्या हिंदू सनातन हिंदू धर्माप्रमाणे अमावस्या दरम्यान आपल्याला करावयाची जी महत्वाची धार्मिक कर्मकांडे आहेत ती याप्रमाणे आहेत मित्रांनो. आजच्या दिवशी संकल्प सोडून करायचे धार्मिक कर्मकांड. पाण्यात हळद, लिंबू, मीठ, गोमूत्र व थोडे पंचगव्य टाकून उंबरठ्याचं संपूर्ण घर पुसून टाका. सायंकाळी दाराबाहेर कणकेचा चार मुखी दिवा तीळ तेलाचा लावा. सकाळी कचरा कुंडीत तो टाकून द्या. सकाळी अकराच्या दरम्यान आपल्या पितरांना व यमदेवतेला उद्देशून आपण जलतर्पण करू शकतो. आपल्या पितरांना उद्देशून आपण अपराह्न काळात पिंडदान युक्त श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करू शकतो. पशुपक्ष्यांना त्यांचे अन्न खाऊ घाला. पाण्यातील जीवांना कणकेच्या गोळ्या खाऊ घाला. पंचबली द्या. गाय, कुत्रा, कावळा, भिकारी व पिढा मुंगी या पंचबलीमध्ये यांचा समावेश असतो. आपले केस व नखे आज कापू नका. संकल्प सोडून वाहत्या पाण्यात सुके नारळ सोडा. वाहत्या पाण्यात ओल्या नारळाला लाल धागा सात वेळा गुंडाळून इष्ट देवतेला स्मरून सोडा. पितृगायत्री मंत्राचा जप जमेल तेवढा माळविना करा. दहा टक्के हवन देखील करा. हिरणदान द्या. हिरणदानामध्ये अन्न, वस्त्र, जानवे जोडून दक्षिणा इत्यादी यथाशक्ती पात्र पंडिताला आपल्या घरी बोलावून दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत विधिवत दान करावे. या वेळेपर्यंत मात्र आपल्याला उपवास करावा लागेल. स्टीलच्या ग्लासात कच्चे गाय दूध, थोडे पाणी, गंगाजल, काळे तीळ, साखर, अक्षत, फुल टाकून पिंपळ वृक्षाच्या मुळाशी टाकून यानंतर या वृक्षाची पंचोपचार पूजा करा. उद्या पहाटे संकल्प सोडून करायचे काही धार्मिक कर्मकांड याप्रमाणे. उद्या ब्रह्ममुहूर्ती पवित्र नदी स्नान करावे. पितृ गायत्री मंत्राने जलतर्पण करावे. तेथेच काही दानधर्म संकल्प करावे किंवा आपल्या घरी स्नानाच्या पाण्यात गंगाजल व थोडे पंचगव्य टाका. पूर्वेकडे तोंड करून गंगा कवच मार स्नान करा. शेवटी दक्षिणेकडे तोंड करून महामृत्युंजय मंत्र दहा वेळा म्हणा. उद्या पहाटे पितृस्तुती पठन करा. पितृस्तोत्र व बाह्य शांती सूक्त पठन व हवन करा. अन्यथा संकल्प सोडावा. अन्यथा उद्या पहाटे सूर्योदयापूर्वी दक्षिणेकडे तोंड करून पितृ गायत्री मंत्राने आपल्या पितरांना पाण्यात काळे तीळ टाकून अर्घ्य देणे. वरील कर्मकांडापैकी काही कर्मकांड करिता संकल्प सोडणे गरजेचे नाही. जर ते कर्मकांड आपण नेहमी करत असाल तर, अन्यथा नव्याने करणार असाल तर संकल्प सोडूनच करावे, अन्यथा करू नये. तेव्हाच आपल्या कर्माचे निश्चित फळ आपणास मिळण्याची शक्यता जास्त असते. यात शंका मात्र नसावी, कारण आपणच असतो आपल्या जीवनाची शक्ती. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचा आजचा हा अमावस्ये संबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम महादेव.